नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापूर येथील CVPI संस्थेच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी खासदारांच्या प्रयत्नाने 11 कोटी 83 लाखाचा निधी मंजूर, प्रमोद कोचेरी यांची माहिती. कुंभारकाम क्षेत्रात कौशल्य प्रशिक्षण देणारी कर्नाटकातील एकमेव संस्था आणि ऐतिहासिक संस्था अशी प्रसिद्ध असलेल्या Central Village Pottery Institute CVPI Khanapur यांना केंद्र सरकारकडून मोठी आर्थिक मदत जाहीर करण्यात आली आहे. सुमारे 5 दशकापूर्वी उभारलेली संस्थेची विद्यमान इमारत अत्यंत जीर्ण अवस्थेत असून प्रशिक्षणार्थी व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचे गंभीर धोका निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर त्याच जागेवर अत्याधुनिक नवीन प्रशिक्षण इमारत उभारण्यासाठी खादी व ग्रामोद्योग आयोग KVIC यांनी 11.83 कोटीचा निधी मंजूर केला आहे. सदर निधी खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्या प्रयत्नाने मंजूर झाला असून त्यांचे प्रयत्न मोलाचे ठरले आहेत, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरे यांनी दिली आहे. माननीय खासदार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी यांनी अलीकडेच संस्थेला भेट दिल्यानंतर हा विषय केंद्रीय सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्र्याच्या निदर्शनात आणून दिला होता. पॉलिटेक्निक तसेच सिव्हिल इंजिनिअरिंग पदवीधरासह विविध विद्यार्थ्यांना निवासी सुविधासह प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराभिमुख कौशल्य प्रदान करण्यामध्ये तसेच बेरोजगार युवक व कुंभार समाजाच्या सक्षमीकरणामध्ये CVPI महत्वाची भूमिका बजावत आहे. संस्थेची नामशेष होत चाललेली परंपरा जपण्यासाठी व प्रशिक्षणाचे वातावरण अधिक सक्षम करण्यासाठी नवीन इमारतीचे बांधकाम अत्यावश्यक असल्याचे खासदारांनी आपल्या निवेदनात ठामपणे नमूद केले होते. या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी KVIC यांनी राष्ट्रीय बांधकाम महामंडळ NBCC यांना 11 कोटी 83 लाखाचा निधी मंजूर केला असून कामास प्रारंभ करण्यासाठी प्राथमिक टप्प्यात बिनव्याजी आगाऊ रक्कम देखील जारी करण्यात आली आहे. संस्थेच्या गरजांचा आढावा घेण्यासाठी KVIC व NBCC अधिकाऱ्यांच्या संयुक्त पथकाने प्रस्तावित बांधकाम स्थळाला भेट देऊन भौतिक व तांत्रिक परिस्थितीची सखोल तपासणी केली. या संयुक्त पाहणी दरम्यान झालेल्या चर्चेच्या आधारे स्टील व RCC या दोन्ही संरक्षणात्मक पर्यायासाठी सुधारित तांत्रिक आराखडा व खर्चाचा अंदाज KVIC कडे सादर करण्याच्या सूचना NBCC ला देण्यात आल्या आहेत. या प्रकल्पाच्या अंमलबजावणीमुळे कुंभारकाम व्यवसाय पुढे नेण्यास इच्छुक प्रशिक्षणार्थींना सुरक्षित, प्रेरणादायी व आधुनिक प्रशिक्षण केंद्र उपलब्ध होणार आहे. तसेच भविष्यात स्किल इंडिया योजनेअंतर्गत विविध प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यासाठी हे केंद्र विकसित करण्यास ही योजना पूरक ठरणार आहे. कुंभारकाम व्यवसायाला चालना देणे आणि कौशल्य संपन्न मनुष्यबळ निर्माण करण्याच्या दृष्टीने ही योजना अत्यंत उपयुक्त ठरणार आहे.